पौर्णिमेचं टिपूरं चांदणं आपल्या चंदेरी रंगाने सर्व जंगल रंगवत होतं. जंगलही शांत बाळासारखं धरतीच्या कुशीत निपचित पडून होतं. झाडांना कदाचित लवकर झोप येत नसावी म्हणून आपल्या फांद्या हलवीत एकमेकांशी गप्पा ठोकत होती. त्या फांद्यांच्या हलक्याशा हालचालीमुळे थंड वाऱ्याचे झोत पायवाटेवरून जाणाऱ्या वाटसरूकडे फेकल्या जात होते. त्या पायवाटेवर एक नीरव शांतता पसरली होती. तालुक्याहून काम आटोपून निघालेला मदन सामानाची थैली खांद्यावर अडकवून बिनधास्तपणे जंगल तुडवत आता खापर्डी गावच्या अगदी जवळ पोहोचला होता. खांद्यावर घेतलेल्या थैलीमध्ये काही लोखंडी सामान असल्याने ते पाठीवर आदळून त्याचा एक हलकासा छनछन आवाज होत होता. जंगलाचा उरलेला थोडाच भाग ओलांडला की गाव सुरू होणार होतं. जमीन न्याहाळत रस्ता पार करत असताना तो अचानक जागीच थबकला. काहीतरी विचित्र त्याच्या नजरेस पडले होते. तो उभा असल्या ठिकाणाहून आठ दहा मीटर अंतरावर पुढे बाजूच्या झाडीतून बाहेर आलेली एक शेपूट रस्त्याच्या मध्यभागापर्यंत पसरली होती. आकार बघून बाजूला झाडीत कुठला प्राणी बसला असेल याचा अंदाज लावणे कठीण होते, कारण एवढ्या मोठ्या आकाराची शेपूट असणारा कुठलाच प्राणी त्या जंगलात नव्हता. काय प्रकार असावा, पुढं जावं की नाही या विचाराने गोंधळलेला मदन आता थोडा घाबरलाही होता. त्याने चप्पल काढून हातात घेतली. कपाळावर जमलेले घामाचे ठिपके हातानेच पुसत तो हळूहळू त्या दिशेने बघत पुढे निघाला. मातीत पावलांचे ठसे उमटत होते. एक धाकधूक मनात निर्माण झाली होती. काही पावले चालते न चालते त्याला कुणीतरी काहीतरी खात असल्याचा चपक चपक आवाज यायला लागला. झाडीमध्ये बसून तो प्राणी काहीतरी खात होता. आता मदन शेपटीच्या अगदी जवळ म्हणजे शेपटीच्या बाजूलाच उभा होता. तेवढ्यात एक गुरगुर त्याने ऐकली. हृदयाच्या जनरेटरचा वेग वाढला. तो हळूच तेवढा भाग ओलांडून पुढे निघणार तेवढ्यात झाडीत बसलेल्या प्राण्याने सटकन मागे वळून पाहिले. तसे त्याच्या रक्ताने माखलेला, मोठे सुळे असलेला, लाल डोळ्यांचा रागीट चेहरा त्याच्या नजरेस पडला.
आता खरी परिस्थिती लक्षात येऊन तो जीवाच्या आकांताने गावाकडे पळायला लागला. नरलांडगा, नरलांडगा, नरलांडगा. तो पळताना स्वतःशीच पुटपुटत होता. धावत गावाच्या वेशीजवळ येताच त्याने मागे वळून बघितले. तो नरलांडगा आता जंगलाच्या रस्त्यावर मधोमध उभा राहून छाती ठोकत होता. चंद्राकडे पाहून त्याने जोरात कोल्हेकुई दिली. मदनच्या पायाखालची जमीनच सरकली. वाऱ्याच्या वेगाने एखादी वस्तू पुढे ढकलली जावी तसा तो आपोआप गावात पाराच्या दिशेने धावत निघाला. तिकडे गावात नुकतीच जेवण आटोपून पारावर लोकांची गर्दी जमायला सुरुवात झाली होती. सखाराम बुडा अगोदरच आपली चंची उघडून पान मांडून बसला होता. गंगाराम बावणे पायजमा आणि छातीवर दोन अंडाकृती आकाराची भोक पडलेली बनियान घालून ढेरी खाजवत तिथे पोहोचला. नामदेव काका आपल्या दोन्ही काका आडीपाडीने खाजवत पारावर पोहोचले. कधीच स्वतः काहीही न बोलता फक्त होणाऱ्या गोष्टी चुपचाप ऐकत बसणारा अंगाच्या काड्या झालेला बळवंता मागोमाग पोहोचला. मुठीत भरून आणलेले शेंगदाणे तोंडात टाकत मध्यम वयाचे दाडू गुरुजीही आता पारावर जमलेल्या जत्रेचे एक भाग बनले होते. फक्त आता चार दोन तरणे गडी सोबत घेऊन मानाच्या बैलाप्रमाणे होणारी पाटलांची एंट्री बाकी होती. निकमचा पोरगा घराच्या अंगणात खुर्ची टाकून काहीतरी वाचत बसला होता, तर दोन टवाळक्या करणारी तरणी पोर दिवसा घडलेल्या कुठल्याशा प्रकरणावर तावातावाने चर्चा करत होते. इतक्यात ऊर फाटोस्तवर धावणारा मदन पारावर पोहोचला. त्याला धापा टाकताना पाहून रंगात आलेल्या गप्पांमध्ये बाधा येऊन जमलेल्या सर्व लोकांची तोंड एकाच वेळी मदनकडे वळली. नरलांडगा, नरलांडगा, नरलांडगा. धापा टाकणाऱ्या मदनच्या तोंडून शब्द बाहेर पडले. ए भसाड्या, हे काय अभद्र बोलतुया दिवे लागणीच्या वेळी? एक जण गर्दीतून म्हणाला. डोळ्यानं पाहिला, डोळ्यानं पाहिला, मदन म्हणाला. लोकांनी त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. शांत झाल्यावर त्याने सविस्तर सांगितले. नरलांडगा पुन्हा आला हे निश्चित झाल्यावर दहा सेकंदाच्या आत पार रिकामा झाला. जो तो आपापल्या घरात जाऊन कवाड घट्ट बंद करून झोपला. थोड्या वेळापूर्वी गजबजलेल्या त्या भागावर आता कर्फ्यू लागल्याप्रमाणे स्मशान शांतता पसरली. चिटपाखरूही बाहेर दिसत नव्हते.
गावाच्या दुसऱ्या बाजूपर्यंत ही बातमी पसरली नाही. पानसे साहेबांच्या बारावीला शिकणारा मुलगा राजू आपल्या गच्चीवर अभ्यास करत होता. तिथे एक पलंग बाजूच्या इमारतीच्या भिंतीला टेकवून त्यावर चादर अंथरून भिंतीला पाठ टेकवून तो बसला होता. बाजूची इमारत दुमजली असल्याने तिची गच्ची बरीच वरती होती. पुढ्यात पुस्तक ठेवून वाचत बसलेल्या राजूच्या चेहऱ्यावरून अचानक एक केसाळ झुपका फिरून बाजूला गेला. त्याचं लक्ष विचलित झालं. पुन्हा तोच प्रकार घडला. त्याने तो झुपका हाताने धरला आणि नजर तिथून वरती नेली. ती एक शेपूट असून मागच्या भिंतीवरती कुठला तरी प्राणी बसला आहे हे त्याच्या लक्षात आलं. त्याने पुढे बघितले तर एक प्रचंड सावली गच्चीच्या पूर्ण भागात पसरली होती. त्याला घाम फुटला. सगळीकडे न्याहाळत असताना त्याने शेपूट हातातच धरून ठेवली होती. ती फिरवायला त्रास झाल्याने नरलांडग्याने जोरात गुरगुरायला सुरुवात केली. तो भयंकर आवाज ऐकून राजूच्या काळजाचा थरकाप उडाला. नरलांडग्याने शेपटीकडे वळून बघितले. राजूकडे बघून तो रागाने लाल झाला. काही कळायच्या आत त्याने राजूच्या गच्चीवर धापकन उडी घेतली. राजूच्या पुढ्यात आता ते अक्राळ विक्राळ रूप डोळे फाडून, लाळ टपकवत, दोन्ही हात पसरवून दोन पायावर उभं होतं. या अचानक हल्ल्याने वाचा बसलेला राजू हात पाय जमा करून भीतीने थरथरत होता. नरलांडग्याने वेळ दवडला नाही. त्याच्या नरडीचा घोट घ्यायला त्याने राजूवर झडप घातली. पण राजूच्या घाबरून झालेल्या शारीरिक हालचालीमुळे त्याचा खांदा नरलांडग्याच्या जबड्यात सापडला. आता नरलांडग्याने सरळ ते मानवी शरीर खांद्यावर उचलून धरून तो घरांवरून उड्या मारत जंगलाकडे निघाला. पण काही छप्पर ओलांडल्यानंतर एका ठिकाणी दोन घरामध्ये एक अरुंद फट होती. तिथून उडी मारताना पकड ढिली होऊन लांडग्याच्या हातून घसरून तो पोरगा त्या फटीमध्ये पडला. फट अरुंद असल्याने लांडग्याचे अवाढव्य शरीर आतमध्ये जाणं शक्य नव्हतं. आपला नाईलाज आहे, शिकार हातची गेली हे कळाल्यावर लांडगा चांगलाच चिडला. दोन्ही घरांवर दोन पाय ठेवून आपले दोन्ही हात त्याने आडीपाडीने छातीवर आपटले. चंद्राकडे पाहून एक जोराची कोल्हेकुही दिली आणि तो जंगलाकडे निघून गेला. प्रत्यक्षदर्शी लोकांच्या घडलेला प्रकार लक्षात आल्याने त्यांनी लांडगा निघून गेल्यावर त्या जखमी मुलाकडे म्हणजेच राजूकडे धाव घेतली.
जखमेवर मलमपट्टी करून पहाट होताच तालुक्याच्या दवाखान्यात हलवले. पोरगा वाचला. कोरोना आजारामुळे शहरात लॉकडाऊन लागला असल्याने पाटलांचा मुलगा सुशांत काही दिवसांपूर्वीच गावात एका अनिश्चित काळासाठी परत आला होता. नरलांडग्याचा प्रताप होऊन तीन दिवस उलटले होते. हल्ल्यातील जखमी मुलाला तालुक्याच्या दवाखान्यातून आता घरी आणले होते. घडला प्रकार कळाल्यावर पाटलांच्या गावी आलेला मुलगा सुशांत खिन्न होऊन विचारात मग्न होता. त्याने घडलेल्या प्रकाराची संपूर्ण माहिती काढली. याआधी नरलांडग्याचं घडलेलं प्रकरण, त्याचा झालेला मृत्यू इथपर्यंत सारी माहिती सुशांतने मिळवली. नरलांडग्याचा प्रकार हा पौर्णिमेलाच घडतो हे त्याला कळाले. इंटरनेटवरूनही त्याने बरीच माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. पण गावात नेटवर्क ठीक येत नसल्याने जास्त काही हाती लागलं नाही. पण एकच महत्त्वाची माहिती त्याच्या हाती लागली. ती म्हणजे सामान्य माणसाचाच पौर्णिमेच्या दिवशी नरलांडगा होतो. इतर दिवशी तो सामान्य माणूस असतो. सुशांतच्या डोक्यावर या माहितीने गंभीर परिणाम झाला. नरलांडगा गावातीलच कुणीतरी व्यक्ती असू शकतो अशी त्याला शंका निर्माण झाली. हे प्रकरण पुन्हा सुरू झाल्यास गावात जगणे कठीण होईल याची जाणीव झाल्याने तो अस्वस्थ झाला. शेवटी हल्ल्यातून वाचलेल्या मुलाची भेट तरी घ्यावी म्हणून सुशांतने एका मित्राला बोलवले आणि दोघे त्या मुलाच्या भेटीला निघाले. मित्र पराग आणि सुशांत आता हल्ल्यातून वाचलेल्या राजूच्या घराकडे चालत निघाले. चालताना बऱ्याच गप्पा गोष्टी सुरू होत्या. मागील नरलांडग्याच्या प्रकरणाची माहिती सुशांत खोदून खोदून विचारत होता. वाटेत मध्येच कुणीतरी घराबाहेर भिंतीवर वाळत टाकलेले कपडे काढत होतं. ते पाहून पराग ओरडला, काय गणाप्पा, बायकोची कामं करतोयस होय? तसं त्या व्यक्तीने वळून बघितलं आणि लगेच बोलला, तू कुठं फिरतुया मोकाट जनावरावानी ते सांग अगोदर. पानसेच्या राजूला भेटाया चाललो. लांडग्याच्या हल्ल्यातून वाचलंय पोरगं. म्हणलं भेटून यावं. येतो का तू? अरे मरू दे, कार्ट्याचा जीव वाचला तेच नशीब समज म्हणावं. आपल्याला काय, मेलं काय नि वाचलं काय. ते संभाषण चालू असताना मध्येच सुशांत बोलला, हा पोरगा जरा उद्धट दिसतोय. खरं तर ह्यो बी सेमच नमुना हाय. म्हणजे? काही कळालं नाही मला. अहो पाटील, ह्यो बी नरलांडग्याच्या हल्ल्यातून वाचलेला नमुना हाय म्हणलं. सुशांत चमकला. अरे हो, मी ऐकलं होतं की मागे कुणी माणूस वाचलाय हल्ल्यातून. तो हाच का? हो हो, हाच तो. तीच पाळी दुसऱ्यावर आली तर बघा कसा रगीलावानी बोलतुया. जरा बी दयामाया नाही. गोष्टी ठोकत दोघं राजूच्या घरी पोहोचले. पोरगा झोपलेला होता. क्षेमकुशल विचारून थोडा वेळ बसून ते शेवटी माघारी फिरले. परत सुशांतच्या डोक्यात गणपतचे शब्द खटकत होते. एवढं निर्दयी कुणी कसं असू शकतं? संध्याकाळी जेवण झाल्यावर सुशांत झोपाळ्यावर विचारमग्न होऊन बसला होता. गावच्या भल्यासाठी काहीतरी सावध पवित्रा घेतला पाहिजे. आपणच आता पुढे आलं पाहिजे. हे असं सुरू राहिलं तर गावात कुणीच सुरक्षित राहणार नाही याची जाणीव त्याला होत होती. पौर्णिमेला अजून जवळपास महिनाभराचा वेळ होता. ही एक समाधानाची बाब होती. काही गडबड नव्हती. पण काय करावं हे त्याला कळत नव्हतं. त्याने मोबाईल हातात घेऊन पुन्हा नरलांडगा प्रकरणाची माहिती काढायला सुरुवात केली. पागल होऊन मोबाईल चाळत असताना त्याला काही नवीन माहिती मिळत होती. नरलांडगा या प्रकारावरील साहित्य, चित्रपट, लेख, माहितीपट, इतर भरपूर काही मिळालं. नरलांडगा हा पौर्णिमेच्या रात्रीव्यतिरिक्त इतर दिवस सामान्य माणूस असतो. त्यामुळे त्याला शोधणे अजूनच कठीण होते. पण काहीही होवो, आपण स्वस्थ बसायचं नाही हे त्याने मनाशी पक्कं केलं आणि आपल्या योजनेचा भाग म्हणून सुरुवातीला स्वतःच पाळत ठेवायची आणि नंतर प्रत्यक्ष शिकारीवेळी माणसं वाढवायची हे त्याने मनाशीच ठरवलं. पौर्णिमेची रात्र उजाडली. सुशांतच्या अंगी वीरश्री संचारला. गच्चीवर बेट टाकून सोबत बंदूक घेऊन तो तयार होता. सुशांत शिकलेला तसाच डोक्याने तल्लख मुलगा होता. आजची त्याची योजना साधी होती.
गच्चीच्या मागील बाजूला एक अरुंद बोड होती. नरलांडग्याची चाहूल लागताच लगेच त्या बोडीत उडी घ्यायची. नरलांडगा आपल्या अवाढव्य शरीरामुळे तिथे उतरू शकणार नाही. राजूच्या घडलेल्या प्रकरणातून त्याने ही गोष्ट शिकली होती. सोबतीला बंदूक होतीच. पाटलांचा वाडा आकाराने बराच मोठा आणि उंच असल्याने त्या वाड्याच्या गच्चीवरून संपूर्ण गावातील हालचालींवर नजर ठेवता येणे शक्य होते. एवढंच काय, तर गावच्या वेशीपर्यंतचा भाग नजरेच्या टप्प्यात येत होता. रात्रभर पाळत ठेवून रात्रीच्या हालचालींवर नजर ठेवण्याचे त्याने ठरवले. रात्र चढत होती. चंद्रावर प्रखरता वाढत होती. काही कळायच्या आत नरलांडग्याने येऊन आपल्यावरच हल्ला केला आणि आपण काहीच करू शकलो नाही तर, ही भीतीही त्याला सतावत होती. कारण नरलांडग्याच्या भीतीने आज कुणीच बाहेर झोपलं नव्हतं. पण तो मागे हटणारा नव्हता. संपूर्ण गावावर त्याची नजर भिरभिरत होती. बारीक सारीक गोष्टी न्याहाळत होती. पण जास्त काही हाती लागण्यासारखे मिळत नव्हते. संपूर्ण गाव निपचित पडून त्याला एक स्मशानाचे रूप प्राप्त झाले होते. कधी गादीवर घुटमळत तर अधूनमधून सोबत आणलेले पुस्तक वाचत त्याने बराच वेळ घालवला. मध्यरात्र निघून गेली. रात्री तीनच्या पुढे काटा निघून गेला. काही विशेष हाती लागलं नाही. डोळ्यावर पाणी मारून तो झोप टाळत होता. चहूबाजूने भिरभिर नजर फेकत होता. जणू सीमेवरील रात्रपाळीच्या सैनिकाच्या नोकरीवर तो रुजू झाला होता. इतक्यात घरासमोरील रस्त्यावर काहीतरी हालचाल जाणवली. सुशांत दबकत दबकत गच्चीच्या पुढील भागात गेला. खाली नजर टाकली. एक व्यक्ती चेहरा आणि डोके मफलरने झाकून रस्त्यावरून जात होता. परिस्थिती संशयास्पद वाटत होती. सुशांत आवाज न करता खाली उतरून मुख्य रस्त्यावर आला. तोपर्यंत ती व्यक्ती थोडी लांब गेली होती. थोडे पुढे गेल्यावर गल्लीमध्ये अंधार होता. जमिनीवर झोपलेल्या कुत्र्यावर त्या व्यक्तीचा पाय पडून तो कुत्रा ओरडायला लागला. तशी ती व्यक्ती घाबरली, सैरभैर झाली. नजर मागे वळवून त्याचा दबकत पाठलाग करणारा सुशांत त्याच्या नजरेस पडला. नजरानजर झाली. सुशांतचं हृदय धडधडायला लागलं. तो जागीच थबकला.
काही न बोलता ती व्यक्ती पुन्हा चालायला लागली. शेवटी थोडं अंतर गेल्यावर एका ठिकाणी त्याने दरवाजा वाजवला. दार उघडले. आत जाऊन त्याने दार लावून घेतले. आता काही करणे शक्य नव्हते. सुशांतचा संशय मावळला, कारण ती व्यक्ती नरलांडगा असती तर जंगलाकडे गेली असती, घरात गेली नसती. सुशांत परत फिरून पुन्हा गच्चीवर जाऊन बसला. ताटकळत शेवटी सकाळचे पाच वाजले आणि आज काहीच हाती लागलं नाही. या निराशेत असतानाच त्याची नजर गावच्या वेशीकडे गेली. एक अस्पष्ट आकृती जंगलातून गावच्या दिशेने येताना त्याच्या नजरेस पडली. तो ताडकन जागेवरून उठला. पायात चपला सरकवून वेशीच्या दिशेने पळत सुटला. धापा टाकत तो वेशीपर्यंत पोहोचला. सुशांत त्या व्यक्तीच्या पुढ्यात जाऊन धडकला. ती व्यक्ती आणि सुशांत अगदी सामोरासामोर उभे ठाकले. नजरानजर झाली. ती व्यक्ती ह्या अचानक धडकेने भांबावून गेली. कोण तुम्ही? सुशांत धापा टाकत बोलला. तुम्ही कोण? त्या व्यक्तीने रागाने विचारले. आधी तुम्ही सांगा, तुम्ही गावात घुसलात, तेही अशा वेळी. अरे वा, म्हणजे माझ्याच गावात घुसायला मला कुणाची परवानगी लागते व्हय? गावात नवीन तर तुम्ही दिसता आणि हे एकदम माझा रस्ता अडवायचं कारण काय? ती व्यक्ती रागाने व्यक्त झाली. व्यक्ती गावातलीच आहे कळाल्यावर सुशांत थोडा शांत झाला. हे बघा, मी पाटलांचा मोठा मुलगा सुशांत. शहरात नोकरीला असतो. शिक्षण, नोकरी सगळं शहरात झाल्याने माझा गावाशी संबंध बराच कमी होता. परिणामी मी गावातीलच सगळ्या लोकांना ओळखत नाही. काही दिवसांपूर्वी गावात आलोय. बरेच दिवस आता इथेच राहील. माझं नाव जनार्दन. गावातील लोक मला जनाबाबा म्हणतात. ओ I C, ऐकलंय मी तुमच्याबद्दल. माझ्याबद्दल? कधी? कुठं? मी तर कधी शहरात गेलो नाही. नाही, तसं नाही. मागे झालेल्या नरलांडग्याच्या प्रकरणात तुमचं नाव आलं होतं, त्या शिकारीच्या प्रसंगात. असं असं. बरं मालक, ओळख बरीच झाली. आता बोला, मला असं रस्त्यात गाठण्याचं कारण काय? ते गावात मागच्या पौर्णिमेला नरलांडगा येऊन गेला. गाव घाबरलंय. आता गावचा पुढारी या नात्याने मी शोधमोहीम हाती घेतली.
तुमचं अशा वेळी गावात येणं मला थोडं संशयास्पद वाटलं, म्हणून मी असा धाडकन. जनाबाबाला सुशांतच्या जबाबदार स्वभावाचं कौतुक वाटलं. कळलं कळलं. हो, खरंच आहे. लक्षात ठेवायलाच पाहिजे. येतो मी, मला उशीर होतोय. जनाबाबाने घाई केली. पण मला तुमच्याबद्दल कळलं नाही अजून. जनाबाबा कैची सापडला. मला काम होतं थोडं तालुक्याला. कुठलं काम? तालुक्याला कामासाठी जाणारे लोक रात्रीच गावात येतात. तुम्ही एवढ्या सकाळी? ते थोडं शेतीची अवजारं आणायची होती. पण लोक तर बोलले जनाबाबा चौकीदार आहे, मग शेतीच्या अवजाराचं काय काम? आता जनाबाबाचा पुरता नाईलाज झाला. अहो मालक, आता तुम्हाला कसं सांगू? हे बघा बाबा, माणसाचाच नरलांडगा होतोय हे मला कळालंय. तुमचं अशा वेळी गावात येणं हे संशयास्पद आहे. गावात बातमी गेली तर लोक तुटून पडतील तेव्हा. आता मात्र जनाबाबा पुरता हतबल होता. पोरगा ऐकणार नाही हे त्याला कळून चुकलं. एक दीर्घ श्वास घेतला. आभाळाकडे बघितलं. एक कटाक्ष सुशांतकडे टाकून, या मालक बसूया. आजूबाजूला असलेल्या दोन दगडांवर ते बसले. मालक, आधी वादा करा, जे सांगतोय ते गावात कोणाजवळ कधीच सांगणार नाही. हो, नाही सांगणार. काही दिवसांपूर्वी जंगलात ज्या नरलांडग्याचं प्रेत सापडलंय त्याला म्याच मारलंय. काय? सुशांत चमकला. गावदेवतेची आण आहे मालक तुम्हासनी. बिलकुल कुणाला सांगायचं नाही. तुम्ही वचन दिलंय तसं. सांगणार नाही. पण त्याच्या अंगावर तर जास्त जखमा नव्हत्या असं मी ऐकलंय. जनाबाबाने कमरेला खोचलेली छोटी कुऱ्हाड काढून दाखवली. या कुऱ्हाडीने अशी किती मोठी जखम होईल. पण ही साधी कुऱ्हाड नाही आणि मी साधा माणूस नाही. मी नरलांडग्याचा शिकारी आहे. आताही त्याच कामाहून येत आहे. म्हणजे नक्कीच ही कुऱ्हाड चांदीची असणार. बरोबर ओळखलत मालक. जनाबाबाने त्याला जुन्या नरलांडग्याचं सविस्तर प्रकरण आणि स्वतःबद्दल सर्व काही स्पष्ट करून सांगितलं. गोपनीयतेची शपथ घातली. गोपनीयतेची गरज समजावून सांगितली.
माझी ताकद कमी होऊ देऊ नका म्हणून गळ घातली. पण आज जंगलात तुम्ही सांगतो, आज एक मोठा प्रसंग घडला. कान टवकारून सुशांत ऐकायला लागला. मी रात्री दहा वाजताच जंगलात निघालो. गावाकडे निघालेल्या नरलांडग्याला मी रस्त्यात गाठलं. मी त्याच्या पुढ्यात उभा ठाकलो. मला पाहून तो भांबावला. त्यानं रागानं मला धक्का दिला. मी फेकल्या गेलो. त्या झटापटीत कमरेची कुऱ्हाड दूर फेकल्या गेली. मी उडी मारून कुऱ्हाडीवर झेपावलो. तो मायावर झेपावला. त्याचा एक पंजा माया खांद्यावर पडला. पण म्या शिताफीनं कुऱ्हाड उचलून त्याच्या चेहऱ्यासमोर धरली. तसा तो दूर होऊन तो पळून गेला. रात्रभर मी शोधत होतो. तो घावला नाही. बहुतेक मला घाबरवून तो मानवरूपात येऊन कुठंतरी लपून बसला असल. पण हा नरलांडगा असल कोण? जनाबाबा किंचितसा हसला. एक दीर्घ सुस्कारा टाकून शांतपणे बोलला, गावातलाच माणूस हाय. कोण? कुणास सांगू नका, कारण मी त्याला मानवरूपात मारू शकत नाही. त्याचं नाव लोकांकडे सांगितल्यास आपल्याकडे काही पुरावा नाही त्याला नरलांडगा घोषित करायला. त्याला लांडगा स्वरूपात मारणे अथवा पकडणे हे दोनच पर्याय आपल्याकडे आहेत. नरलांडग्याने दुसऱ्याला जखम केल्यास ती व्यक्तीही नरलांडगा बनते. हे गुपित फकस्त मला माहिती आहे. पण मी उघडपणे कुणाला सांगू शकत नाही, कारण माझं बिंग फुटेन आणि तुम्ही सांगितलं तर तुम्हाला कसं माहीत म्हणून लोक विचारतील. तिथंही माझं बिंग फुटू शकते. पण कोण आहे हा नरलांडगा? गावातला नरलांडग्याच्या हल्ल्यातून वाचलेला गणपत. सुशांतने आ वाचला. तो उद्धट पोरगा, पानसेच्या मागच्या बाजूने राहणारा. हो हो तोच. आता फकस्त एक महिना थांबा मालक. याचा बी खेळ खल्लास. तोही मीच करणार. नाही नाही, मारू नका त्याला. रंगेहात पकडूया. तुमची इच्छा मालक, पण मी तुम्हाला मदत करू शकणार नाही. माझं कार्य मला एकट्यालाच करावं लागते. मजबुरी हाय. तुम्हाला गुपित सांगून आज अजून थोडी ताकद कमी झाली माझी. अजून कमी करायची नाय. तुम्ही फिकीर करू नका बाबा. मी आता पुढचं सांभाळतो. तुम्ही जीवानं मारू नका त्याला. मी बघतो काय करायचं ते.
सुशांत आता एका नव्या ऊर्जेने पेटला होता. पहिल्याच प्रयत्नात त्याला अपेक्षेपेक्षा बरंच अधिक यश हाती लागलं होतं. माहिती गोपनीय ठेवण्याची हमी देऊन सुशांतने जनाबाबाचा निरोप घेतला. घराकडे चालत असतानाच पुढची योजना त्याच्या डोक्यात तयार होत होती. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? लाईक व कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया या कथेच्या पुढील भागात.